आणि एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजू नवघरे यांच्यावर निशाणा साधलाय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत थांबायला जिगर लागतं असं दांडेगावकर म्हणतायत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मी थांबलो नव्हतो का असं देखील जयप्रकाश दांडेगावकर म्हणतायत. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर व्हायरल झालेला पाहायला मिळतोय. पत्रकाराने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना जयप्रकाश दांडेगावकर म्हणतायत, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वसमत विधानसभेच्या निवडणुकीत मी थांबलो नव्हतो का? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत थांबायला जिगर लागतं असं म्हणत विद्यमान आमदार राजू नवघरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे यांच्यावर शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी आता निशाणा साधलाय. त्यामुळे शिष्य विरुद्ध गुरु अशी लढाई आता वसमत विधानसभेत पाहायला मिळते.
स्टँडिंग उमेदवार असल्यामुळे ते थांबतील असं वाटत नाही ते स्थानिक म्हणजे सध्याचे आमदार असल्यामुळे.
थांबायला जिगर म्हणतात, जिगर लागते. मी थांबलो नाही.
तुम्ही थांबलेला आहात. पण ते ते- नाही, नाही, ते थांबतील असं वाटत नाही नाही.
उसको जिगर लगता.
स्टँडिंग उमेदवार असल्यामुळे ते थांबतील असं वाटत नाही ते स्थानिक म्हणजे सध्याचे आमदार असल्यामुळे.
थांबायला जिगर म्हणतात, जिगर लागते. मी थांबलो नाही.
तुम्ही थांबलेला आहात. पण ते ते- नाही, नाही, ते थांबतील असं वाटत नाही ते.
उसको जिगर लगता.